कोल्हापुरात भारतीय सैनिकांच्या अतुलनीय पराक्रमाचा गौरव करण्यासाठी भाजपच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील दसरा चौक येथून या पदयात्रेला सुरुवात झाली होती. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यावेळी उपस्थित होते. हे दृश्य आपण पाहतो तिरंगा रॅलीची कोल्हापुरातली ही दृश्य आहेत.
दोन दिवस पाकिस्ताननं प्रयत्न केला, काही चीनी बनावटीचे, काही टर्किश बनावटीचे ड्रोन पाठवून, काही मिसाईली, कुचकामी मिसाईली पाठवण्याचं काम केलं, परंतु तो सगळा हल्ला परतवण्याचं काम आपल्या सैन्य दलाने केलेलं आहे. आणि त्याचबरोबर पाकिस्तानमधल्या अनेक विमान आणि वाहन तळावर हल्ला करून ते सुद्धा नेस्तनाबूत करण्याचं काम आपण केलं. दोन दिवसामध्ये पाकिस्तानला गुडघे टेकायला लावल्याबद्दल भारतीय सैन्याचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन आपण करत आहोत.